Shri Swami Samarth. नमस्कार मैत्रिणींनो, अनेकांना रात्री झोपेमध्ये स्वप्न पडतात. खरं तर स्वप्न पडणं ही एक स्वाभाविक मनोवैज्ञानिक संकल्पना आहे. झोपेत पडणारे काही स्वप्न हे चांगल्या स्वरूपाचे असतात, तर काही स्वप्न हे वाईट भीतीदायक स्वरूपाचे असतात. प्रत्येक माणसाला दोन प्रकारची स्वप्न पडतात. त्यातला पहिला प्रकार म्हणजे डोळे उघडे ठेवून स्वप्न पाहणं आणि या स्वप्नांवरती आपलं नियंत्रण असतं. आणि दुसरं स्वप्न म्हणजे रात्रीच्या वेळेत झोपेत पडलेली स्वप्न. झोपेत पडलेल्या स्वप्नांवरती माणसाचं नियंत्रण नसतं. काही वेळा झोपेमध्ये भीतीदायक वारंवार स्वप्न पडतात. मग तुम्ही सुद्धा या त्रासाला त्रासलेले असाल तर मी आज तुम्हाला झोपेत वाईट स्वप्न पडू नये, भीतीदायक स्वप्न पडू नाही म्हणून कोणते उपाय करायचे यावर 4 उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्रज्ञा's मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. वाईट स्वप्न टाळण्यासाठी झोपण्यापूर्वी 4 मंत्रांचा जप करायचा आहे. यातला तुम्ही कोणत्याही एका मंत्रांचा जप करू शकता आणि वाईट स्वप्न टाळू शकता. आणि त्याचबरोबर येणारा जो दुसरा दिवस आहे तो आनंदमय जाणार आहे. तर मंत्रांमधला पहिला मंत्र आहे तो म्हणजे ओम. ओम ध्वनी हे स्वतःमध्ये सृष्टीचे सार आहे. ओम हा ब्रह्मांडातून बाहेर पडलेला पहिला ध्वनी होता, म्हणूनच तो जप करण्यासाठी सर्व शक्तिशाली मानला जातो. ओमद्वारे विसर्जित होणारी पवित्र ऊर्जा केवळ मन आणि आत्मा शुद्ध करत नाही, तर दिवसभरामध्ये साचलेली कोणतीही मानसिक गोंधळ दूर करण्यासाठी मदत करते. त्यामुळे झोपण्यापूर्वी ओम या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे, जेणेकरून तुम्ही मानसिकदृष्ट्या सक्षम व्हाल आणि तुम्हाला वाईट स्वप्न देखील पडणार नाहीत. मंत्रांमधला दुसरा आणि प्रभावीशाली मंत्र आहे तो म्हणजे हनुमान चालिसा. हनुमान चालिसा हे एक भजन आहे. असे म्हटले जाते की जो कोणी हनुमानजींना अतिशय भक्तिभावाने हाक मारतो त्यांना उत्तर हनुमानजी खूप लवकर देतात, कारण की हनुमानजी हे अमर आहेत. पृथ्वी आणि त्यांच्या भक्तांमध्ये त्यांचं खूप जवळचं नातं आहे. त्यामुळे जेव्हाही आपण हनुमान चालिसा वाचतो तेव्हा हनुमानजी आपल्या जवळच असतात. जर एखाद्या व्यक्तीला खूप वाईट नकारात्मक स्वप्न पडत असतील आणि जर तुम्हाला भास होत असेल तुमच्या सभोवतालची ऊर्जा ही शुद्ध नाही, अशा वेळेस तुम्ही हनुमान चालिसाची जप केल्याने, हनुमान चालिसाचे पठण केल्यामुळे तुम्हाला नकारात्मक ऊर्जापासून खूप संरक्षण मिळू शकते. आणि जर तुम्हाला वाईट स्वप्न पडत असतील तर त्यावर सुद्धा हनुमान चालिसा मात करू शकते. त्यामुळे नित्यनेमाने झोपण्यापूर्वी हनुमान चालिसाचे एक तरी पठण अवश्य करावे. बऱ्याच वेळेस आपल्याला खूप भीतीदायक स्वप्न पडतात. अशा वेळेस आपल्या अंगावरती थरकाप येतो आणि आपण टचकून जागे होतो.
अशा वेळेस आपल्याला भीती वाटते की आपल्यावर काहीतरी संकट येणार आहे आणि हे संकट टाळण्यासाठी आपण महामृत्युंजय मंत्राचा जप करू शकतो. तिसरा आणि अतिशय शक्तिशाली मंत्र आहे तो म्हणजे महामृत्युंजय मंत्र. महामृत्युंजय मंत्र हा भीतीवर मात करण्यासाठी आणि जीवन मृत्यूच्या चक्रामध्ये अडकलेल्या प्रत्येक मानवी भीतीवर विजय मिळवण्यासाठी एक शक्तिशाली हा एक मंत्र आहे. या मंत्राचे जप केल्यामुळे किंवा पठण केल्यामुळे आपल्यावर येणारे जे काही संकट आहे तर ते टाळण्यासाठी मदत होते. कारण की साक्षात भगवान विष्णूंनी सुद्धा सांगितलेलं आहे, जो कोणी भक्त महामृत्युंजय मंत्राचं पठण करत असेल यमाला सुद्धा अधिकार नाही त्या व्यक्तीला परत माघारी घेऊन जाण्याचा. त्यामुळे आपल्या दारामधले यमसुद्धा रोखून राहिले जाते जेव्हा आपण महामृत्यू मंत्रांचा जप करतो. एवढं हे पॉवरफुल मंत्र आहे. या मंत्राचा जप केल्यामुळे आपण तर मृत्यूच्या चक्रामध्ये अडकणारच नाही, परंतु जर काही वाईट स्वप्न पडत असतील ते सुद्धा टाळण्यासाठी मदत होते. त्यामुळे झोपण्यापूर्वी 108 वेळा किंवा 11 वेळा महामृत्युंजय मंत्रांचा जप नक्की करावा. सगळ्यात शेवटचा आणि पाचवा मंत्र आहे तो म्हणजे दुर्गा मंत्र. आई भगवतीचा हा मंत्र याचे जर आपण पठण केले झोपण्यापूर्वी तर आई जसं लेकराला जवळ घेते, आई जसं लेकराला शांत करते, तसंच आई दुर्गासुद्धा आपल्याला जवळ घेऊन आपले स्वप्न बंद करण्याचं काम करत असते. त्यामुळे झोपण्यापूर्वी दुर्गा मंत्राचं पठण अवश्य करावं. आई जशी बाळाचं रक्षण करते अगदी तसंच दुर्गा मातासुद्धा आपलं रक्षण करत असते. आपण झोपेत असतानाही आपलं रक्षण आई भगवती स्वतः करत असते. त्यामुळे स्वतःला सुरक्षता मिळवण्यासाठी दररोज झोपण्यापूर्वी दुर्गा मंत्राचं अवश्य पठण करावं. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने 5 मंत्राचे मी तुम्हाला प्रभावी असे उपाय सांगितलेले आहेत. यातला कोणताही एका मंत्राचं पठण करून तुम्ही संध्याकाळची शांत झोप घेऊ शकता आणि तसंच तुम्हाला येणारा जो काही दिवस आहे तो सुद्धा नक्कीच तुमचा चांगला जाणार आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि प्रज्ञा's मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.